आता 10वी 12वीचे शिक्षण घेणे झाले सोपे. ड्रायव्हिंग लायसन्स काढण्यासाठी 10वी पास अनिवार्य. नोकरीत बढती मिळत नाही कारण शिक्षण अपूर्ण. काळजी करायचे कारण नाही. मारिया वेलफेअर असोसिएशनच्या मारिया एज्युकेशन कॅम्पसमध्ये आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि हमखास पास व्हा. हिंदी, उर्दू आणि इंग्रजी माध्यमातून 10वी आणि 12वीची परीक्षा द्या. आपले काम, आपला व्यवसाय, आपली नोकरी सांभाळत 10वी 12वी पास व्हा. आजच मारिया एज्युकेशनला भेट द्या. 10वी आणि 12वी टेन्शन आता विसरा आणि आओ पढे आगे बढेचा नारा देत आपलं भवितव्य उज्ज्वल बनवा. आमचा पत्ता आहे विमल आर्केड, 64, मल्हार पेठ, तिसरा मजला, जुने गीते बिल्डिंग समोर, सातारा.
नमस्कार, मी अमित परिहार, VM News मराठीमध्ये आपलं स्वागत. परतीच्या पावसानं अक्षरशः शेतकऱ्याचं कंबरडं मोडलेलं आहे. हातातोंडाशी आलेलं पीक या पावसानं उद्ध्वस्त केलेलं आहे. शेतकऱ्याला सध्या मदतीची गरज आहे. सरकारनं शेतकऱ्यांच्या पिकांचं नुकसान भरपाईचं त्वरित panchname करण्याचे आदेश सुद्धा दिलेले आहेत. मात्र हे आदेश आणि हे panchname फक्त कागदावरच न राहता तत्काळ शेतकऱ्याला मदत करावी अशी मागणी शेतकरी वर्गातून होत आहे. गेल्या वर्षभरात कधी झाला नसेल असा अवसानघातकी पाऊस धबाधबा कोसळला. चक्रीवादळाचं नाव घेत पुरता महाराष्ट्र या पावसानं धुवून काढला. ध्यानीमनी नसताना शेकडो वाड्या वस्त्या पाण्याखाली गेल्या. जीवाभावाची मुकी जनावरं डोळ्यादेखत तडफडून मेली. आता पाऊस ओसरल्यानंतर पुढाऱ्यांचे पाहणी दौरे सुरू होतील. पंचनाम्याचे कागदही रंगवले जातील. पिढ्यानपिढ्या दुष्काळाशी लढणारा शेतकरी, शेतमजूर, भूमिपुत्र या संकटातून हळूहळू सावरेलही. यंदा खरीपात नाही तर किमान रब्बीत तरी कमवावं हे स्वप्न घेऊन पेरणीला उतरलेल्या भाऊचं टिपणं शेतातल्या तळ्यात रुतलं कर्णाच्या रथासारखं. कारखान्यांचा भोंगा वाजला की आपला ऊस दिमाखात वाजत गाजत जाईल याचा हिशोब करत लेकीच्या लग्नाची तयारी करणाऱ्या दादाचा ऊसही साचलेल्या पाण्यात चिपाड होऊन पडला पार मेल्यागत. गेली 2 वर्ष थकलेलं कर्ज यंदा थोडं तरी फेडू या आशेनं अण्णानं फुलवलेली केळीची बाग पुरती भुईसपाट झाली. फळबागांची वाट लागली. आयुष्यभर जीवापाड जपलेली कैकमुखी जनावरं पाण्यात बुडून तडपताना पाहून आप्पाच्या डोळ्यातलं पाणीही पावसाच्या सरीसोबत वाहून गेलं. आता पाऊस ओसरला, पूर ओसरला, रडून रडून थकलेले डोळेही कोरडे पडलं. पाण्यानं भरलेली शेती मात्र तशीच चिखलात फसली. पुरानं या जमिनीचं पुरतं वाटोळं केलं. हातातली पिकं गेली.
पुढच्या रब्बीसाठी नापीक बनली. कर्ज काढून पेरणी करणारे पुरते कर्जबाजारी झाले. घरं गेली, वस्ती गेली, शेती उद्ध्वस्त झाली. इतकी भयान अवस्था आजपावत कधीच झाली नाही. कदाचित याचंच गांभीर्य लक्षात आलं म्हणून अजितदादा ध्यानीमनी नसताना बारामतीची वाट सोडून पंढरपूरकडे वळाले. गेल्या 7 महिन्यांपासून मातोश्री मुक्कामी असणारे ऑनलाईन CM ही सोलापूरच्या बांधावर येत आहेत. सरकारला जागं करण्यासाठी देवेंद्र पंत ही गावोगावी पोहोचतायत. बाकीचे नेतेही शिवारात जात आहेत. फोटोचे फ्लॅश चमकतायत. टीव्हीवर मुलाखती झळकतायत. त्वरित panchname करण्याचे आदेश प्रशासनाला दिलेत असे टिपिकल राजकीय डायलॉग्स कॅमेऱ्यासमोर फेकले जात आहेत. महसूलची मंडळीही फायली हातात धरून त्यांच्या पुढं पुढं करताना दिसतायत. मात्र या साऱ्या गोष्टींची लोकांना सवय झाली. यापूर्वीही असे अनेक panchname केले गेले, कागदं रंगवली गेली, फोटो छापून नेते मोकळे झाले. मात्र प्रत्यक्षात नंतर पुढं काय झालं हे सारं धक्कादायकच. दौऱ्यांचा गाजावाजा खूप झाला, हाती काय पडलं? अवैध वाळू माफियांचं ट्रक्स रात्रीच्या अंधारात जेवढ्या सहजपणे जाऊ दिले जातात तेवढी चपळता प्रशासनाने, तलाठ्यांनी पंचनाम्यातही दाखवायला हवी. एखादी मोठी पत्ती सरकवल्यानंतर जेवढ्या गतीनं सातबाऱ्यावर नाव चढतात तेवढ्या वेगानं नुकसानीचे आकडे तयार व्हायला हवेत. संपूर्ण ऊस बिल अदा करण्यासाठी जसं साखर सम्राट वर्षानुवर्ष वाट पाहायला लावतात तसा वेळकाढूपणा नुकसान भरपाई देण्यात होऊ नये. किरकोळ चुका दाखवून बँकवाले जसं कर्ज प्रकरण मंजूर करण्यास टाळाटाळ करतात तसं छोट्या छोट्या नियमांवर बोट ठेवून उगाच एकाही लाभार्थ्याला मदतीपासून वंचित ठेवायला नको अशी मागणी शेतकऱ्यांकडून होत आहे.